तापमानाचा पारा दिवसेंदिवस वाढत असताना आज परतवाडा शहरातील सदर बाजार येथील बंटी कोठारी यांच्या पारसनाथ हँडलूम या व्यावसायिक प्रतिष्ठानाला सायंकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास अचानक आग लागल्याने परतवाडा शहरात एकच खळबळ उडाली. घटनास्थळी अचलपूर नगर परिषदेचे अग्निशमन बंब दाखल झाल्याने वृत्त लिहेपर्यंत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत होते. परतवाडा शहरातील सदर बाजार स्थित विजय कोठारी यांचे निवास व प्रतिष्ठान एकाच ठिकाणी आहे. खाली व्यवसाय व वर निवास असणाऱ्या या प्रतिष्ठानाला लागून व्यावसायिक प्रतिष्ठानासह निवासी घरेसुद्धा आहेत. ही आग विद्युत घर्षणाने लागल्याची माहिती प्राथमिकरित्या पुढे आली आहे. ही आग लागताच घरातील सदस्य घराबाहेर काढण्यात यश मिळाले. आग विझविण्यासाठी शेजारी व परिसरातील नागरिक मदतीला धावले. याच दरम्यान अचलपूर नगरपालिकेचे अग्निशमन बंबही दाखल झाले होते. पोलिसांसह नागरिकांनीही मिळेल त्या साधनाच्या माध्यमातून आग विझविण्याचा प्रयत्न केला. यावेळी सदर बाजार परिसरात एकच गर्दी झाली होती. आगीचे डोम काळाकुट्ट धूर आकाशातून दिसून येत होता. आग विझविण्यासाठी चांदूर बाजार नगरपालिकेचा अग्निशमन बंब बोलविण्यात आला होता. यापूर्वी सुद्धा परतवाडा शहरात अशा भीषण आगीच्या घटना घडल्या असून अचलपूर नगर परिषद प्रशासनाने अग्निशमन बंबची संख्या वाढविण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे.